नमस्कार, मी श्यामल आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. आज दिनांक झिरो सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा वाहतूक विभागाच्या वतीने प्रादेशिक परिवहन अधिकारी पिंपरी चिंचवड शहर तसेच उपायुक्त वाहतूक विभाग यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनातून विनोद वरखडे यांनी म्हटले की, प्रवासी घेण्यासाठी किंवा सोडण्यासाठी बस चालक, ट्रॅव्हल्स चालक कुठेही आपली वाहने थांबवत असल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. त्यामुळे पिंपरी चिंचवड वाहतूक पोलीस आणि आर टी ओ काही यांनी काही थांबे निश्चित केले आहेत. मात्र बस चालक व ट्रॅव्हल्स चालक प्रवासी घेण्यासाठी कुठेही थांबत आहेत. त्यामुळे अपघात मोठ्या प्रमाणात होत असून वाहतूक कोंडीत भर पडत आहे. दैनंदिन वाहतूकदारां दारांना त्यांचा फटका बसतो. नागरिक आपल्या गावी ये जा करण्यासाठी प्रामुख्याने खाजगी बस व ट्रॅव्हल्सचा वापर करतात. निगडी, तळवडे, चिखली, भोसरीतून ट्रॅव्हल्स बस ये जा करतात. ते करत असताना ते कुठेही वाह आपली वाहने थांबवतात. त्यामुळे वाहतूक कोंडी होऊन अपघात होतात. काही महिन्यांपूर्वीच वाहतूक विभागा विभागाने बस व ट्रॅव्हल्स पिकअप आणि ड्रॉप निश्चित केले होते. तरीही ट्रॅव्हल्स व बस चालक प्रवासी घेण्यासाठी रस्त्यात कुठेही बस थांबत थांबवत असतात. त्यामुळे अपघातात वाढीस कारण ठरत आहे. तरी यावर त्वरित कारवाई करावी अशी मागणी शहर अध्यक्ष राष्ट्रवादी वाहतूक सेल श्री विनोद वरखडे यांनी पोलीस स आयुक्त वाहतूक प्रादेशिक परिवहन परिवहन अधिकारी यांच्याकडे केली आहे. यावेळी पदवीधर सेल अध्यक्ष प्रदीप आवटी उपस्थित होते, अशी माहिती श्यामल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.